राम राम शेतकरी मंडळी, आपण पाहतात अनमोल शेती हे यूट्यूब चॅनल आणि मी आपला मित्र गणेश. शेतीतील असेच व्हिडिओ आपल्या समोर आणत असतो. मित्रांनो, आज व्हिडिओ करण्यामागचा उद्देश आपल्या बागेला जवळपास पाच वर्ण वर्षे पूर्ण झाले आहेत आणि इतक्या दिवस आपल्या बागेला माल हा थोडा थोडा निघत होता आणि पण यावर्षी झाला असं की आपली बाग एकदम नंबर एक फुटलेली आहे मित्र. आणि या आतापर्यंत आपण लिंबूनीचे तीन तोडे घेतले तर त्या प्रत्येक तोड्याला आपल्याला भाव पण चांगला मिळालेला आहे. आता ह्या बागेला पाच वर्ष पूर्ण होत आलेले आहेत. आपण पाहिलं तर दोन झाडामधील अंतर हे मिळतच आलेलं आहे. आपल्या दोन झाडातील अंतर हे पंधरा बाय सोळा असून आपण बघा प्रत्येक पाट्याला हे अंतर जवळपास मिळतच आलेले आहे. आणि आता लिंबुनीचा सुरू आहे हस्तभार, म्हणजे हस्त होऊन गेला पण हस्तभाराचा माल आता लागलेला आहे लिंबुनीला. तर माल हे एकदम चांगल्या पद्धतीने लागलेला आहे. तर त्यासाठी आता आपण इथून पुढे आपल्याला काय आहे की लिंबुनीला पाण्याचं नियोजन करायचं आहे. तर आपण पाहू शकतो अशा पद्धतीने आपण दांड करून घेतलेले आहेत आणि लिंबुनीला पाणी हे आपलं सुरू आहे. हे अशा पद्धतीनं फुलं लागलेली आहेत, एकदम काही छोटाले फळं आहेत, हे अशी फळं लागली तर हे अशी छोटे छोटे फळं लागली तर आणि फुलं पण लागली तर, पण फुलाची संख्या ही जास्त आहे. फळं पण आहेत पण फळापेक्षा जास्त ही फुलांची संख्या आहे. तर यावर्षी आपल्या लिंबुनीला चांगला माल लागणे एक अशी आशा आहे. बऱ्याच शेतकरी मित्रांना एक हा व्हिडिओ करण्यामागचा एक उद्देश की दिवसेंदिवस लिंबुनीची मागणी ही वाढतच राहिलेली आहे. या अशा पद्धतीने माल लागलाय आपण पाहू शकतो. आपल्या या पूर्ण बागेमध्ये दोनशे झाडाची बाग आहे आणि झाडाची साईड पहा, हे पूर्ण डेरेदार झाड आहेत. झाडाची आपण कटिंग वर्षातून दोनदा करत असतो.
आत्ता जी ही फवा बार जे लागलेला आहे, ह्या बाराच्या अगोदर आपल्याला ताण येण्यासाठी आपण याच्यावर जे कृषी केंद्र आहेत त्यांच्या सल्ल्याने आपण या बागेला फवारण्या पण घेतलेल्या आहेत काही. आणि बागेला आपण हे असा चुना लावून घेतलेला आहे की त्याच्या खोडाला काही खोडाळी लागू नये म्हणून. आणि हे असे फुलाच्या घोसाच्या घोसं लागलेले आहेत. हे असे मालाचे पण फुलाचे घोसं लागले की असे मालाचे घोसं लागते. हे अशी लिंबूनी फुटलेली आहे. आणि आपण आलतो भावावर, तर आपण काल आपल्या ह्या बागे याच बागेतील दोन पन्न्या तोडल्या होत्या लिंबूने. तर ती जवळपास दोन पन्न्या म्हणजे वीस वीस किलोची पन्नी असेल तर एक चाळीस चाळीस एक किलो लिंबू तोडलं होतं, मार्केटला पाठवलं होतं. तर ते आज ते लिंबू विकलं पंधरा ते पंचावन्न साठ रुपये अशा दोन भावात विकलं लिंबू. एक पन्नी पंचावन्न विकली आणि एक लिंबू एक पन्नी साठ रुपये विकली. तर आज हे असा भाव आहे लिंबूनीला आणि इथून पुढं पण हे भाव असाच कायम राहणार आहे, कारण की आपण लिंबूनी लावून चार चार वर्ष होत आहेत आणि आपण लिंबूनी लावली मग त्यामुळं आपण लिंबूनीच्या भावाची नेहमी विचारपूस करतच असतो. आणि आपल्याकडं भाजीपाला असल्यामुळं आपण रोजच मार्केटला असतो, त्यासाठी आपल्याला पूर्ण हे भाजीपाल्याचे रेट आहेत हे माहीत असते. त्याच्यामुळं अजून पण वेळ गेलेली नाही. दिवसेंदिवस लिंबू हे लागतच आहे. पहिलं काय व्हायचं, पावसाळ्यामध्ये लिंबाची मागणी कमी व्हायची, उन्हाळ्यामध्ये वाढायची. पण असं तसं नसून बाराही महिने लिंबाची मागणी ही तेवढीच आहे आणि भाव पण थोडा कमी जास्त होत असतो, पण भाव हा टिकून राहतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण लिंबुनीची लागवड केल्यानंतर या लिंबुनीला आपल्याला कसल्याही प्रकारचा खर्च नाही आहे. लिंबुनीला फक्त आपण पाणी व्यवस्थित पाणी नियोजन करणं गरजेचं आहे आणि याच्यामध्ये छाटणी एक महत्त्वाची आहे. आता आपण पाहू शकतो आपलं हे झाड कसं आहे, बघा कसं गोल डेरेदार, याला खाली कशाही प्रकारचा आपण गर्दा ठेवलेला नाही. याची छाटणी आपण पद्धतशीर केलेली आहे. लिंबुनीची छाटणी ही आपल्याला वर्षातून दोनदा करावं लागते, दोन वेळेस तीन वेळेस. आपल्या झाडाच्या वाढीवर नियंत्रण आहे समजा. तर हे अशी आपली लिंबाची बाग आहे.
लिंबाची छाटणी ही व्यवस्थित झाली पाहिजे. छाटणी करताना त्याला आपल्याला कटरच्या साहाय्याने करायची. राऊंड कटर आणायचं आणि त्या कटरनं म्हणजे लिंबाचे फांदे हे फाटाळणार नाहीत. फाटाळल्यामुळं काय होतं की लिंबाचं झाड हे वाळ वाळतं, त्यामुळं राऊंड कटर आणून हे घ्यायचं. हे असं अंतर सोळाचं आहे आणि असं पंधराचं आहे, तर पंधराचं अंतर जवळपास मिळतच आलेलं आहे. आणि हे जे मधला अंतर आहे यामध्ये आपण रिकामं राहते, यामुळं असे प्रत्येक तासामध्ये एक टमाट्याचं तास लावून दिलेलं आहे. तर सध्या टमाट्याला तेवढा भाव नाही आहे, पण काहीतरी होते एक रान खाली राहूस. हे असं कमी महिना तिचं पीक म्हणलं तरी चालेल, झिरो बजेट म्हणलं तरी चालेल. कारण एकदा आपण लिंबुनीचे रोपं लावले तर ते आपल्यावर आहे की त्या शेतात किती परेशान व्हायचं, काय व्हायचं. आपल्याला जर शेत आपल्याला कसं मोजकं असल्यामुळं आपण त्याच्यामध्ये काही ना काही सतत काहीतरी पिकं घेत राहत असतो, त्याच्यामुळं थोडे हे होते. आता एकदा अशा पद्धतीने मारले हे आळे करून घेतलेत, हे दर आठ दिवसाला आपण आता आळे भिजवणार आहोत. लिंबुनीला माल चांगले लागलेला आहे आणि बऱ्याच ठिकाणी प्रमुख पीक लिंबूनी घेतलं जातं. लिंबुनीला ए टी एम म्हणून सुद्धा पाहिलं जातं काही ठिकाणी, कारण की बऱ्याच बागेचे जे बागायतदार लिंबुनी बागायतदार आहेत ते न लिंबुनीला हे ए टी एमच म्हणलेलं आहे. कारण जे आपला माल लागलेला आहे ते माल जे पिवळा होऊन खाली पडतं तेच वेचायचं आणि मार्केटला न्यायचं, असं बऱ्याच ठिकाणी चालतं. त्यामुळे पण लिंबुनीची शेती एकदम पुरेशी वाटते. तर ही लिंबुनीची साईज शरबती जात आहे. याची लिंबाची साईज एकदम मिडियम असतं, लिंबू जास्त मोठं नाही आणि लई छोटं पण नाही, मिडियम आकाराचं लिंबू आहे. ही अशी साई शरबती आहे. यामध्ये फक्त आपल्याला करायचं एकच, लिंबूनी नियोजनामध्ये आपल्याला आता लिंबुनीचे तीन बहार असतात, हस्तबहार, मुरगर बहार आणि आंबा बहार. या तीन बहारामध्ये लिंबूनी हे फुटते. आपल्या झाडाला आपण पाहिलं तर हस्तबहार बी आहे आणि आता हे आंबा बहार पण आहे. दोन्ही बारा दोन्ही बार या लिंबूनीने घेतलेले आहेत. जे हस्तबहार आहे, हस्तबहाराला जर लिंबूनी फुटली तर ती उन्हाळ्यात येते आणि आंबा बहाराला जर लिंबूनी फुटली तर ती आपली मिरगा जवळपास मे जून जवळजवळ येते. तर हे असं लिंबुनीचं नियोजन असतं आणि तिन्ही बारामध्ये लिंबुनी कमी जास्त का होईना फुटते. त्यामुळं हे बारा महिने चालणारं पीक आहे आणि बारा महिने येते लिंब. फक्त आता त्याला उन्हाळ्यात आपल्याला व्यवस्थित जोपायचं आहे. पाणी नियोजन उन्हाळ्यामध्ये फक्त पाणी नियोजनच गरजेचं आहे. आणि लिंबुनीची तोडेला बऱ्याच जण बऱ्याच शेतकऱ्याचं म्हणणं येतं की लिंबू तोडायला जरा अवघड आहे. तर त्याला दोन पर्याय आहेत तुम्हाला. जर तुम्हाला कच्चं लिंबू तोडायचं असेल तर तुम्ही आकडे करून तोडू शकता, नाहीतर मग दुसरं आपण आधी सांगितल्याप्रमाणे ज्यावेळेस लिंबू पिवळं होऊन खाली पडतं त्यावेळेस आपण ते खाली फक्त येचून मार्केटला नेऊ शकतो. नाहीतर मग बरेच असे बागवान आहेत की ते बागा पण घेतात, पण बागा आपल्याला विकायला पुरत नाहीत, कारण की आपल्या हातावर लिंबूनीचे जास्त पैसे होते. त्यामुळं लिंबू लागवड जर करायची असेल तर कधीही पण आपल्या हातावर विकणं हेच एकदम चांगलं राहील. ही अशी लिंबूनीची शेती आहे मित्र. भविष्यात दिवसेंदिवस लिंबाची ही मागणी वाढतच राहत आहे. त्यामुळं आपण पण अशा पद्धतीने शेती करून एकदम चांगलं उत्पन्न मिळवू शकता. आत्तापर्यंत आपण लहान मोठे दोन तीन तोडे घेतलेले आहेत आणि आता पण आपल्या लिंबुनीला भरपूर माल आहे. जवळपास तीन चार क्विंटल माल निघाला असा माल आहे. त्यासाठी लिंबुनी पिकाची जर अधिक माहिती पाहिजे असेल तर आपण आम्हाला कमेंट करून सांगू शकता. हे असं लिंबुनीचं पीक आहे. आता या आपल्या पूर्ण प्लॉटमध्ये फक्त दोन ते तीन झाडाची तूट आहे आणि सर्व लिंबुनीचे झाडं जवळपास सारखेच असे डेरेदार मोठमोठा झालेले आहेत, कारण की या बागेला पाच वर्ष पूर्ण झालेले आहेत. ही अशी लिंबुनीची बाग आहे मित्र. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि आपण जर इच्छुक असाल लिंबुनी शेतीला तर अतिउत्तम, कारण भविष्यात लिंबुनीची मागणी ही वाढतच राहणार आहे. त्यामुळं आपण लिंबुनी शेतीला प्राधान्य दिलं तरी चालतं. जर दोन माणसं असतील, एकच माणूस चालतं तसं तर कटिंग तोडणी एका एकरासाठी एक माणूस पुरेसं.
आपण लिंबोनीला पाणी पुरवण्यासाठी आपला त्या साईडला संत्र्याचा साडेतीनशे झाडाचा बाग होता, ते बाग आपण काढून टाकला, कारण की त्या बागाला काय होऊ लागलं, पाणी कमी पडू लागलं. हे असा पूर्ण आपला एक एकर लिंबोनीचा प्लॉट आहे. याच्यामध्ये दोनशे झाडं आपण लावलेले आहेत आणि आपण पाहू शकतो झाडाची वाढ कशा पद्धतीने झालेली. दोन झाडातील अंतर हे पूर्ण मिळून गेलेलं आहे. आता मी सध्या शेततळ्यावरून तुम्हाला लिंबोनीची बाग दाखवत आहे. आपल्याला ही बाग कशी वाटली हे कमेंटच्या माध्यमातून सांगायला विसरू नका. होईन तिथपर्यंत व्हिडिओ व्हिडिओ शो शेवटपर्यंत बघा आणि याच्यामध्ये अजून आपल्याला काही सुधारणा करता येतील हे पण कमेंटच्या माध्यमातून तुम्ही सांगू शकता. तर आजच्या पुरतं एवढंच झालं, बस झालं. जर तुमच्या कमेंट मला व्यवस्थित आल्या, माझ्याकडून जर काही तुम्हाला शिकायसारखं भेटलं ते पण मला सांगा आणि मला याच्यात अजून काही सुधारणा करता येतील हे पण तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगायला विसरू नका. तर शेवट पूर्ण पाहिल्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. धन्यवाद.